नमस्कार मित्रांनो, shree sai nursery lasur या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये मी सुदाम वंजारे आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मोठ्यातलं मोठं आंब्याचं रोप लागवड करा करायचं जर असेल तर ते का करू नये आणि त्याची काय कारणं आहेत ज्यामुळे आपण ते रोप लागवड करू नये, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर जरूर लाईक करा. तर मित्रांनो, आपल्या नर्सरीमध्ये दोन फुटापासून ते चार ते पाच किंवा सात ते आठ फुटापर्यंत अशा पद्धतीचे उंच आंब्याची रोपं मिळतात. परंतु मित्रांनो, ज्यांना फळबाग ला फळबाग लागवड करायची आहे जास्त प्रमाणामध्ये, तर त्यांना आम्ही ही मोठी सात ते आठ फुटाची रोपं सजेस्ट करत नाही. कारण मित्रांनो, ही रोपं जी आहेत तर याचे काही नुकसान आहेत जे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, शक्यतो अशी जी मोठी रोपं आहेत ती साधारणपणे जी लोकं ज्यांची जमीन श रस्त्यामध्ये जाणार आहेत किंवा ज्यांची जमीन धरणामध्ये जाणार आहेत, तर त्या ठिकाणी हे लोकं जे आहे तर हे अशी रोपं, मोठी मोठी रोपं लावतात, जेणेकरून त्यांना त्या झाडांचे पैसे मिळतात जर त्यांची जमीन श धरणामध्ये किंवा रस्त्यामध्ये गेली तर. आम्ही शक्यतो प्रत्येक शेतकरी असो किंवा कोणी असो, त्या प्रत्येकाला आम्ही सांगत असतो की तुम्ही लहानातलं लहान रोप निवडा, कारण जे रोप जे आहे ते व्यवस्थितपणे आपल्याला शेतामध्ये डेव्हलप करता येतं आणि व्यवस्थितपणे त्याचा आपण विकास करून त्या रोपाची फळधारणा चांगल्या पद्धतीने करू शकतो. तर आपण आज जाणून घेणार आहोत की मोठ्यातलं मोठं जर आंब्याचं रोप तुम्ही लावत असाल तर त्याचे नुकसान काय होतात. तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं नुकसान म्हणजे ह्या आंब्याचं खोड जे असतं ते खूप बारीक असतं, ते व्यवस्थितपणे ज्याचं जाड झालेलं नसतं, मजबूत झालेलं नसतं, त्यामुळे त्याला आपल्याला बांबूचा सपोर्ट लावावा लागतो. आणि कदाचित एखाद्या वेळेस बांबूचा सपोर्ट हवेमुळं निघून गेला तर बांबू जर निघून गेला तर हे आंब्याचं रोप जे आहे ते हवेमुळं मोडतं, तर वादळ सुटलं तर ते रोप मोडतं. हा आहे त्याचं पहिला नुकसान. आणि नंबर दोन जर सांगायचं झालं तर ह्या आंब्याच्या रोपाची उंची जास्त असते, त्यामुळे आपल्याला याची छाटणी करणं, याच्यावर फवारणी करणं किंवा याची फळं घेणं आपल्याला थोडं जड जातं, फळं तोडायला जड जातं. हे आहे त्याचं दुसरं नुकसान. त्यानंतर तिसरं नुकसान म्हणजे तिसरं नुकसान म्हणजे ह्या आंब्याचं जे मुळं आहे, जी सोट मुळं आहे, जी सगळ्यात महत्त्वाची मुळं असते, ती जमिनीमध्ये आपण जेव्हा रोप लावतो ती मूठ मूळ जी आहे ती सरळ जमिनीमध्ये जात असते. जुनी लोकं म्हणतात ना की जे आंब्याचं रोप आहे जेवढी त्याची उंची असते तेवढंच त्याची मुळं जमिनीमध्ये गेलेली असतात. परंतु ह्या रोपाच्या बाबतीत जर बघितलं तर हे रोपाचं जे मूळ आहे ते फक्त एका फुटापर्यंत सीमित असतात आणि वरती झाडाची हाईट जी आहे ती आठ ते नऊ फूट असते. त्यामुळं हे रोप लागवडीसाठी योग्य ठरत नाही. त्याची जी सोटमुळं असते त्या सोटमुळीचं जे आहे तर ह्या बॅगमध्ये गाठ तयार झालेली असते आणि गाठ तयार झाल्यामुळं ती मूळ जमिनीमध्ये जाण्याची सवय त्या मुळीला राहत नाही आणि आपण हे रोप जमिनीत लावल्यानंतर साधारणतः हे नवीन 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 पालवे काढतात आणि काही दिवसानंतर साधारणतः एक वर्ष किंवा दोन वर्ष किंवा तीन वर्षानंतर हे रोप हळू हळूहळू खराब व्हायला लागतं. याच्यावर बुरशी येते, त्यानंतर याला नवीन फुटवे येत नाही आणि या झाडाची वाढ होत नाही आणि हळूहळू हे झाड वाळायला लागतं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर जास्त प्रमाणात आंब्याची लागवड करायची असेल, आंब्याची फळबाग लागवड करायची असेल तर शक्यतो दोन फुटापासून चार फुटापर्यंत किंवा पाच फुटापर्यंत लहानी रोपं तुम्ही निवडू शकता. मोठी रोपं चुकूनही निवडू नका, अन्यथा तुमचं नुकसान होऊ शकतं. तुम्हाला जर वाटत असेल की आपण मोठी रोपं लावू आणि लवकरात लवकर फळ घेऊ, तर या तुम्ही ह्या गलतफहमीमध्ये राहू नका. आंबा लागवड करण्यासाठी शक्यतो लहान रोप निवडा, जेणेकरून त्या रोपाला तुम्हाला व्यवस्थित छाटणी करून विकसित करता येईल आणि व्यवस्थित त्याला डेव्हलप करता येईल आणि जास्तीत जास्त फळधारणा तुम्हाला त्या रोपापासून करता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.